हॅलो गाईज, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी.
तर तुम्हाला हेडिंग वाचून समजलंच असेल आम्ही कुठे आलो आहोत. तर तुकाराम महाराजांच्या पालखीला आलो आहोत. तर आम्ही इथे आल्या आल्या तुकाराम महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांचं खूप छान मूर्ती पाहायला मिळाली. तर खूप छान दर्शन झालं त्यांचं. तर स्टार्टिंगलाच आम्हाला खूप छान छान गळ्यातले वगैरे दिसले. पुढे गेल्यानंतर आम्हाला मेकअपचं सामान पण खूप छान छान दिसले. मोह आवरता आला नाही आम्हाला घ्यायला, तर आम्ही तिथून खरेदी केली आणि नंतर बघत बघत पुढे गेलो तर विठ्ठलाची खूप छान मूर्ती दिसली आम्हाला. तिथे आम्ही नमस्कार केला, फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर आम्हाला विठ्ठलाची मूर्ती पण छान दिसली. आम्ही ती खरेदी केली, खूप छान. तर मला इथे खूप छान छान गळ्यातलं, कानातलं, मी रिंगा पण घेतल्या, एक गंठण पण घेतलं. खूप छान कानातले भेटले आम्हाला. आणि नंतर आम्ही पादुकांच्या दर्शनाला आलो. खूप छान रथ सजवलेला, खूप गर्दी होती. तर आम्ही दर्शन घेतलं सर्वांनी. जी खरेदी झाली आणि आम्ही पुढे गेलो. दर्शन झाल्यानंतर खूप छान दर्शन झालं, खूप गर्दी होती. तर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहोत. तर चला आम्ही आता दाखवतो काय काय खरेदी केली आणि खूप स्वस्तामध्ये खूप छान छान वस्तू भेटल्या आम्हाला. तर स्क्रब आम्हाला मिळालं 50 रुपयाला. तर त्या स्क्रबची किंमत बाहेर 150 ते 200 रुपये आहे. तर आम्ही तिथून फेसवॉश घेतलं, ते 50 रुपयाला मिळालं. तर त्याची किंमत बाहेर खूप आहे. त्यानंतर आम्ही कानातले घेतले मुलीसाठी. त्यानंतर 50 रुपयाला माझे कानातले 50 रुपयाला घेतले, रिंगा 50 रुपयाला, अंगठी 20 रुपयाला, आयब्रो पेन्सिल आम्हाला 50 रुपयाला 3 भेटल्या आणि कॉम्पॅक्ट पावडर 50 रुपयाला मिळाली.
बाय.